लई दिवसापासून पाहिली होती वाट, लई दिवसापासून पाहिली होती वाट, मग मिळून एवढा का बर झाल्या धीटा, मग मिळून एवढा का बर झाल्या धीटा. लई दिवसापासून वाट पाहिली होती आम्ही. का? कारण या ठिकाणी या मानवाच्या जन्माला यावं असं प्रत्येकाला वाटते, पण ते मिळत नाही. का? त्याची तीन कोटीची अवस्था सांगितलेली आहे. काही लोकांना यावंच लागते, काही लोकांना आणावं लागते आणि काही जीवांना यावंच लागते. जसं बघा तुम्ही, अवतार तुम्हा धरावया कारण, उद्धरावया जड जड जीव, उद्धरावया जड जड जीव जड जीव. संतांना अवतार घ्यावाच लागतो, देवाला अवताराला आणावं लागतं आणि तुम्ही आम्ही जीव मात्र येतोच येतो. कसं पहा तुम्ही, जसं देवाला सांगावं लागतं ही धरित्रीवर अत्याचार जास्त झाला, पाप जास्त झालं की भगवंताकडे गाराणं घेऊन ही धरित्री माता गाईच्या स्वरूपामध्ये जाते आणि भगवंताला सांगते. भगवंत मग त्यावेळेस यदा यदा ही धर्मस्य ग्लानिर्भवति भारत अभ्युत्थानाम धर्मस्य तदात्मानं सृजाम्यहम्. या धरितीवर पुन्हा असणारा ह्या सृष्टीचा उपक्रम असणारा धर्म रक्षण करण्यासाठी भगवंताला हो आणावं लागतं. जाऊन सांगितल्याच्या नंतर येतो. पण तुम्ही आम्ही मात्र बऱ्याच दिवसापासून वाट पाहू लागल्या, त्या इथं कवा कवा भेटते की कवा कवा भेटते की. भेटलं कसं भेटलं? नाथ महाराज सांगतात, पाप पुण्य समान समी तै पाविजे गर्भभूमी, जे का पडते विषमी ते स्वर्गामी या नरकी, ते स्वर्गामी या नरकी. पाप आणि पुण्याची बेरीज ही बरोबर झाली तर तेव्हा आम्हाला हा मानवाचा जन्म मिळाला असं नाथ महाराज सांगतात. किंवा जन्म घेणे लागे वासनेच्या संगे, तेची झाली अंगे हरिरूप, तेची झाली अंगे हरिरूप हरिरूप हरिरूप, असाही एक प्रकार सांगितला. किंवा आपण लक्ष चौऱ्याऐंशीच्या फेऱ्यामध्ये त्र्याऐंशी लक्ष नव्याण्णव हजार एक एक योनी कोटी कोटी फेरा आणि मग तै लागे वारा मानवाचा. अशा अवस्थेमध्ये आम्हाला यावंच लागते.